नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालवणीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व IMP असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती थोडीशी असणार आहे. याचा आपला पाठ असणार आहे 263वा. या पाठमध्ये आपण मे 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. लक्षात ठेवायचे आहेत मित्रांनो, सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक देखील करायचा आहे. प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे बघा, महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न काय आहे तर भारतीय फुटबॉल संघ हा कोणत्या देशाविरुद्ध आंतरराष्ट्रीय मैत्री सामना खेळणार आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ब, थायलंड. जून 2025मध्ये थायलंड या देशाविरुद्ध भारतीय फुटबॉल संघ हा आंतरराष्ट्रीय मैत्री सामना खेळणार आहे. लक्षात ठेवायचं आहे. सध्या फिफामध्ये भारताचा रँक कितवा आहे कमेंट करून सांगायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, नवी दिल्ली या ठिकाणी द्रौपदी मुर्मू यांनी किती मान्यवरांना पद्म पुरस्काराने नुकतंच सन्मानित केलेले आहे? तर याचं उत्तर सांगण्या अगोदर जानेवारी महिन्यामध्ये पद्म पुरस्कार 2025 हे एकूण किती मान्यवरांना बघा जाहीर झाले होते? तर 139. किती? 139 जणांना पद्म पुरस्कार 2025 हे जाहीर झाले होते. त्यापैकी पर्याय क 71, तर 71 मान्यवरांना पद्म पुरस्काराने नुकतंच सन्मानित केलेले आहे. हे दोन्ही आपण पाहूया, महत्त्वाचे पॉईंट्स आहेत बघा. सुरुवात करूया 139 पासून. तर 139 पद्म पुरस्कार 2025 हे जाहीर झाले होते. त्यामध्ये 7 पद्मविभूषण, 17 पद्मभूषण आणि 113 पद्मश्री अशा 139 मान्यवरांचा या पद्म पुरस्कार 2025मध्ये द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते बघा सन्मान होणार होता. त्यापैकी 71 पद्म पुरस्कार आता नुकतंच सन्मानित करण्यात आले आहेत. आता या 71मध्ये 4 पद्मविभूषण, 10 पद्मभूषण आणि 57 पद्मश्री अशा मान्यवरांचा समावेश आहे. लक्षात ठेवायचं आहे, 4 पद्मविभूषण व्यक्ती मान्यवर कोण आहेत? तर दुव्वूर नागेश्वर रेड्डी, लक्ष्मीनारायण सुब्रमण्यम, Osamu Suzuki, MT Vasudevan Nair ही 4 महत्त्वाची नावे लक्षात ठेवायची आहेत ज्यांना पद्मविभूषण पुरस्काराने नुकतंच सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यामध्ये पद्मश्रीमध्ये 2 नावे लक्षात ठेवायचे आहेत, रविचंद्रन अश्विन आणि PR Sreejesh ही 2 खेळाडूंची नावे लक्षात ठेवायची आहेत ज्यांना नुकतंच पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. लक्षात ठेवायचे आहेत.
पुन्हा एकदा सांगतो, एकूण 139 जणांना पद्म पुरस्कार 2025 जाहीर झाले होते. त्यामध्ये 7 पद्मविभूषण, 17 पद्मभूषण, 113 पद्मश्री, त्यापैकी 71 जणांना पद्म पुरस्कार हे प्रदान करण्यात आलेले आहेत. ते 71मध्ये 4 पद्मविभूषण, त्यानंतर 10 पद्मभूषण आणि 57 पद्मश्री अशी मान्यवरांची नावे ज्यांना पद्म पुरस्कार हे नुकतंच प्राप्त झाले आहेत. 4 नावे मी मगाशी सांगितले आहेत. या 4 पद्मविभूषण पुरस्कारापैकी 2 मरणोत्तर आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे, 2 मरणोत्तर. त्यामध्ये रविचंद्रन अश्विन आणि PR Sreejesh हे यांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे. ती नावे आपल्याला लक्षात ठेवायची आहेत. पुढचा तिसरा प्रश्न आहे, 7वी यूथ नॅशनल बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025 ही कोठे आयोजित करण्यात आली होती? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्यामध्ये 7वी यूथ नॅशनल बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025 ही नुकतंच आयोजित करण्यात आली होती. या नॅशनल बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये पुरुष श्रेणीमध्ये SSCB म्हणजेच सर्व्हिस स्पोर्ट्स कंट्रोल बोर्डाने अव्वल स्थान पटकावत यामध्ये 6 सुवर्णपदक पटकावलेले आहेत. किती? 6 सुवर्णपदक पटकावत अव्वल स्थान गाठलेले आहे 7व्या यूथ नॅशनल बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025 जी उत्तर प्रदेश या राज्यामध्ये भरवण्यात आली होती. हे झालं पुरुषांचं. महिला श्रेणीमध्ये हरियाणा, कोणी? हरियाणा याने बघा प्रथम क्रमांक पटकावलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. चौथा प्रश्न आहे, देशात वन स्टेट वन RRB धोरण हे केव्हापासून लागू करण्यात आले? तर काही दिवसांपूर्वी वन स्टेट वन RRBला मान्यता दिली होती आणि ते पर्याय क 1 मे 2025, 1 मे 2025पासून लागू देखील करण्यात आलेले आहे. आता यानुसार होणार काय आहे, तर 1 मेपासून ज्या काही RRBच्या 43 संख्या होत्या बघा, RRBच्या संख्या किती होत्या देशामध्ये, तर 43 संख्या होत्या. तर या 43वरून आता किती RRBच्या संख्या होणार आहेत, तर 28, 28 म्हणजेच जवळपास 15 बँका, या बँकांचे विलिनीकरण करण्यात येणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, 43वरून RRBच्या संख्या किती झालेल्या आहेत आता, तर 28 झालेल्या आहेत. हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर 1 मेपासून 11 राज्यांतील, आता ही 11 राज्यांची नावे देखील मी सांगणार आहे, तर या 11 राज्यांतील 15 बँकांचे विलिनीकरण करण्यात आलेले आहेत. त्या 15 बँका बंद झालेल्या आहेत, लक्षात ठेवायचं आहे. आता 11 राज्य घेऊया. 11 राज्यांमध्ये कोणते राज्य नाही असा प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा. तर त्यासाठी ही 11 नावे आपल्याला पाठ करून ठेवायचे आहेत, ज्या 11 राज्यांतील 15 बँकांचे विलिनीकरण करण्यात येणार आहे. प्रश्न काय विचारला जाईल बघा, एक तर विचारला जाईल लागू केव्हापासून करण्यात आले किंवा कोणत्या राज्यातील बँकेचा यामध्ये समावेश नाही, लक्षात ठेवायचा आहे. तर ही 11 राज्य आपण सांगूया.
पहिला आहे बघा आंध्र प्रदेश, त्यानंतर आहे उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, बिहार, गुजरात, जम्मू आणि काश्मीर, कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, ओडिसा आणि राजस्थान या 11 राज्यांतील 15 बँकांचे विलिनीकरण हे करण्यात येणार आहे. प्रादेशिक ग्रामीण बँकेचे विलिनीकरण करण्यात येणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. एकूण संख्या किती झालेली आहे RRBची? तर 28, 43वरून. पुढचा पाचवा प्रश्न आहे, इस्रोला किती महिन्यांसाठी इंटरनॅशनल चार्टर आणि मेजर डिझास्टरचे नेतृत्व हे देण्यात आलेले आहे? याचं योग्य उत्तर असणारे पर्याय 6. तर इस्रोला 6 महिन्यांसाठी इंटरनॅशनल चार्टर आणि मेजर डिझास्टरचे नेतृत्व हे देण्यात आलेले आहे. आता संबंध आलेला आहे इस्रोचा, तर इस्रोचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर विक्रम साराभाई हे इस्रोचे पहिले अध्यक्ष होते. सध्याचे अध्यक्ष आहेत व्ही नारायणन यांची एस सोमनाथ यांच्यानंतर बघा नियुक्ती करण्यात आली होती, लक्षात ठेवायचं आहे. जी काही चंद्रयान मोहीम 3 होती बघा, तर ती यांच्याच नेतृत्वामध्ये बघा पार पडली होती, एस एस सोमनाथ यांच्या. आता आहे सध्या व्ही नारायणन. इस्रोची स्थापना झाली होती 1969 साली, बंगलोर या ठिकाणी त्याचे मुख्यालय आहे. ब्रीदवाक्य काय आहे इस्रोचे? तर मानवी सेवेसाठी अंतराळ तंत्रज्ञान हे इस्रोचे सध्याचे ब्रीदवाक्य आहे, लक्षात ठेवायचं आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था. पुढचा सहावा प्रश्न, कोणत्या राज्यातील अमलसाडी चिकूला GI tag प्राप्त झालेला आहे? तर पर्याय अ गुजरात. गुजरात राज्यातील अमलसाडी चिकूला GI tag प्राप्त झालेला आहे. महाराष्ट्रातील पहिला GI tag उत्पादन कोणते आहे? सोलापुरी चादर हे महाराष्ट्रातील पहिले GI tag प्राप्त झालेले उत्पादन आहे. देशातील कोणते आहे? देशातील कमेंट करून सांगायचं आहे. सातवा प्रश्न आहे, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर पर्याय क आलोक जोशी. आलोक जोशी यांची राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. हे झालं राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळ. तर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अध्यक्ष कोण आहेत? तर अजित डोभाल हे भारताचे सध्याचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? अजित डोभाल. सुमन बोरी हे नीती आयोगाचे उपाध्यक्ष आहेत. देवेन भारती यांची नुकतंच मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. अगोदर कोण होते? विवेक फणसाळकर होते. यांच्या निवृत्तीनंतर त्यांच्या जागी आता देवेन भारती हे मुंबई पोलीस आयुक्ताचे कारभार हे सांभाळणार आहेत. आठवा प्रश्न आहे, मुंबईत बेकायदा प्रवेश केलेल्या आरोपींवर कारवाई करण्यासाठी मुंबई पोलिसांनी कोणते ऑपरेशन हे राबवले होते? महत्त्वाचा प्रश्न आहे. या अगोदर ऑपरेशन टिक्का हे जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये राबवण्यात आले होते पहलगाम हल्ल्यानंतर. आणि आता पहलगाम हल्ल्यानंतर महाराष्ट्रात देखील याचे पडसाद उमटलेले आहेत आणि या मध्ये मुंबईत बेकायदा प्रवेश केलेल्या आरोपींवर कारवाई करण्यासाठी मुंबई पोलिसांनी ऑपरेशन ऑल आउट, लक्षात ठेवायचं आहे, ऑपरेशन ऑल आउट हे ऑपरेशन राबवले होते. मुंबईचे पोलीस आयुक्त बनलेले आहेत देवेन भारती, जे मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त बनले होते. त्यांची आता मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा नवा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न काय आहे तर भारतीय वायुसेनेचे उपप्रमुख खालीलपैकी कोण बनलेले आहेत? तर भारतीय वायुसेनेचे अगोदरचे उपप्रमुख होते SP Dharkar. त्यांच्या जागेवर पर्याय अ नर्मदेश्वर तिवारी. कोण? तर नर्मदेश्वर तिवारी हे आता भारतीय वायुसेनेचे उपप्रमुख बनले आहेत. आता आपण प्रमुख आणि उपप्रमुख तसेच नौदल प्रमुख झालं, वायुसेना झालं, तर यांना जे काही प्रमुख असतात तर त्यांना कोणत्या नावाने ओळखतात ते देखील आपण कव्हर करून घेणार आहोत. या अगोदर जे काही CDS आहेत बघा, CDS, तर CDS कोण आहेत भारताचे सध्याचे? तर अनिल चौहान हे भारताचे सध्याचे CDS आहेत, दुसरे आहेत, लक्षात ठेवायचं आहे. जनरल बिपिन रावत यांच्यानंतर दुसरे भारताचे CDS कोण आहेत? तर अनिल चौहान. आता आपण पाहूया वायुसेनेचे उपप्रमुख झाले आहेत नर्मदेश्वर तिवारी. आता उपप्रमुख झालेले आहेत नर्मदेश्वर तिवारी, तर प्रमुख कोण आहेत? तर प्रमुख आहेत अमरप्रीत सिंग, हे प्रमुख आहेत. त्यानंतर झालं नौदल. नौदलचे सध्याचे प्रमुख कोण आहेत? दिनेश कुमार त्रिपाठी. उपप्रमुख आहेत कृष्णा स्वामीनाथन. त्यानंतर भूदल झालं. भूदलचे प्रमुख कोण आहेत? उपेंद्र द्विवेदी. उपप्रमुख कोण आहेत? NS राजा सुब्रमण्यम. लक्षात ठेवायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, वायुदल प्रमुख कोण आहेत? नर्मदेश्वर तिवारी. नौदल उपप्रमुख आहेत कृष्णा स्वामीनाथन आणि भूदल उपप्रमुख कोण आहेत? NS राजा सुब्रमण्यम. आता आपण पाहूया प्रमुख. वायुसेना प्रमुख आहेत अमरप्रीत सिंग, नौदल प्रमुख आहेत दिनेश कुमार त्रिपाठी आणि भूदल प्रमुख आहेत उपेंद्र द्विवेदी. नौदल प्रमुखास काय म्हणतात? तर एअर चीफ मार्शल असे नौदल प्रमुखास, सॉरी, वायुदल प्रमुखास म्हणतात. नौदल प्रमुखास म्हणतात ॲडमिरल आणि भूदल प्रमुखास म्हणतात जनरल. पुन्हा एकदा सांगतो, भूदल प्रमुखास जनरल, नौदल प्रमुखास ॲडमिरल आणि वायुदल प्रमुखास एअर चीफ मार्शल.
पुढचा 10वा प्रश्न आहे, दुसऱ्या एशियन योगासन स्पोर्ट्स चॅम्पियनशिपमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली? तर पर्याय ड 86 पदके जिंकत प्रथम क्रमांकावर आपला भारत हा राहिलेला आहे. किती? एकूण 86 पदके जिंकलेले आहेत. याचं आयोजन भारतातील नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आले होते दुसऱ्या एशियन योगासन स्पोर्ट्स चॅम्पियनशिपमध्ये. 11वा प्रश्न आहे, 11वा, ऑपरेशन कगार खालीलपैकी कोणत्या राज्यात करण्यात येत आहे? तर पर्याय ड वरीलपैकी सर्व. तर ऑपरेशन कगार हे ओडिसा, तेलंगणा आणि छत्तीसगड या तिन्ही राज्यांमध्ये करण्यात येत आहे. 12वा प्रश्न आहे, सिप्री रिपोर्ट 2024नुसार सैन्यांवर सर्वात जास्त खर्च करणारा देश कोणता अव्वल आहे? तर पर्याय ड अमेरिका हा सिप्री रिपोर्ट 2024नुसार सैन्यांवर सर्वात जास्त खर्च करणारा देश ठरलेला आहे. यामध्ये भारत हा आपला पाचव्या क्रमांकावर आहे, पाचव्या, लक्षात ठेवायचा आहे. 13वा प्रश्न आहे, IPLमध्ये दोन किंवा त्याहून अधिक हॅट्रिक घेणारा युजवेंद्र चहल हा कितवा गोलंदाज ठरला? तर पर्याय ब तिसरा गोलंदाज ठरलेला आहे, ज्याने IPLमध्ये दोन किंवा त्याहून अधिक हॅट्रिक आतापर्यंत घेतलेले आहेत. नुकतंच चेन्नई सुपर किंग्स या संघाविरुद्ध झालेल्या सामन्यांमध्ये त्याने बघा दुसरी हॅट्रिक घेतलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. 14वा प्रश्न आहे, पुढील वर्षी आशिया क्रिकेट स्पर्धा, सॉरी, आशिया क्रीडा स्पर्धा खालीलपैकी कोणत्या देशात होणार आहे? तर जपान या देशामध्ये होणार आहेत पुढच्या आशिया क्रीडा स्पर्धा, ज्या 2026ला होणार आहेत जपान या देशामध्ये. 15वा प्रश्न आहे, आर प्रज्ञानंदने जलद बुद्धिबळ स्पर्धेत गुणतालिकेत कितव्या स्थानावर झेप घेतलेली आहे? तर पर्याय ब दुसऱ्या स्थानावर झेप घेतलेली आहे आर प्रज्ञानंदने जलद बुद्धिबळ स्पर्धेत गुणतालिकेमध्ये. 16वा प्रश्न आहे, हार्वर्डच्या AI for good हॅकथॉनमध्ये कोणत्या भारतीय AI प्रोजेक्टने प्रथम पुरस्कार प्राप्त केलेला आहे? तर पर्याय अ मेघा हा जो काही भारतीय AI project आहे, तर याने प्रथम पुरस्कार प्राप्त केलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरती असतात तर त्यासाठी उपयुक्त असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर देखील करायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. तसेच टेलिग्राम चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.